जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. साक्रीनाका ते कोकणीहिलकडे जाणाऱ्या रस्त्यावरील पातळगंगा नदीत सुरू असलेल्या पुलाच्या बांधकामामुळे नागरिकांच्या जीवतास धोकेदायक कामकाज सुरू, जीव मुठीत घेऊन करता आहेत या भागातून नागरिक प्रवास, संबंधित बांधकाम करणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभाग व ठेकेदाराचे नागरिकांच्या समस्येकडे दुर्लक्ष. नंदुरबार शहरातील साक्रीनाका परिसरात असलेल्या पाताळगंगा नदीवर अतिरिक्त फरशी पुलाचे काम सुरू असून, पातळगंगा नदीतून जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या साक्री नाक्यावरील व कोकणीहिलकडे जाणाऱ्या नागरिकांसाठी हा पूल तयार करण्यात येत असून, मागील गेल्या 2 ते 3 महिन्यापासून या भागात खोदकाम करून पुलाच्या बांधकामाची प्रक्रिया नंदुरबार सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्या अंतर्गत सुरू असून, बांधकाम सुरू असताना त्याच बाजूने नागरिकांना वाहतुकीसाठी संबंधित ठेकेदाराने अरुंद रस्ता तयार केला असल्याने आणि सदर रस्ता हा मातीचा तयार करण्यात आला असून यावरून बांधकाम सुरू असलेल्या पुलाच्या खड्ड्यात वाहन घसरून मोठा अपघात होण्याची दाट शक्यता असून, याकडे संबंधित बांधकाम विभागाचे अधिकारी तसेच बांधकाम करणारा ठेकेदार यांनी दुर्लक्ष केले असून, याच पुलासाठी खोदलेल्या खड्ड्यात मोठ्या प्रमाणावर पाण्याचे तळे साचलेले असते, ज्यात एखादा पदाचारी अथवा वाहन चालक घसरून पडल्यास मोठा अनर्थ घडू शकतो. या दृष्टीने सुरक्षाच्या कोणताही उपाययोजना संबंधित सार्वजनिक विभाग व ठेकेदाराकडून नियोजित करण्यात आलेल्या नसल्याकारणाने भविष्यात मोठा अपघात होऊन होणाऱ्या परिणामास संबंधित ठेकेदार व सार्वजनिक बांधकाम विभाग हे जबाबदार असेल, याची दक्षता देखील घेणे तेवढेच महत्त्वाचे आहे. सदर पुलाचे काम सुरू करण्यापूर्वी या विभागाच्या अधिकाऱ्यांनी व ठेकेदारांनी रहदारी व्यतिरिक्त संपूर्ण भाग हा बॅरिकेटिंग करणे आवश्यक असताना संपूर्ण परिसर हा मोकळाच असल्याने या ठिकाणी भविष्यात मोठा अनर्थ घडू शकण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे वेळीच संबंधित सार्वजनिक बांधकाम व संबंधित ठेकेदाराने याची काळजी घेत आवश्यक ती उपाययोजना करीत बांधकामाच्या परिसरात बॅरिकेटिंग करून नागरिकांच्या हिताकरता वापरायोग्य रस्ता तयार करणे देखील तितकेच आवश्यक आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.